बोलायला.
घोटकर साहेब, अ, अध्यक्षांनी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की अध्यक्ष म्हटले होते की तुम्हाला यांची दमदाटी झाली, नक्की काय प्रकार होता?
खरं तर ज्यावेळेस मी अध्यक्ष साहेबांच्या पॅनलमध्ये गेलो तर मी काय कुणाचं नाव घेणार नाही, पण मला बऱ्याच जणांचे म्हणजे फोन आले, वरिष्ठांचे फोन आले, कार्यकर्त्यांचे फोन आले, भरपूर जणांचे फोन आले.
वरिष्ठ.
तर फोन येत असताना मी त्यांना माझ्या पद्धतीनं उत्तर दिलं. मी ज्या वेळेस पॅनलमध्ये गेलेलो आहे आपण कुठल्याही प प्रकारची माघारी घेणार नाही. नंतर नंतर जास्तच फोन यायला लागल्यानंतर मी माझा स्वतःचा फोन स्विच ऑफ बंद करून ठेवला.
नक्की दमदाटी कशा प्रकारची होती काय?
तर दमदाटी म्हणजे का बाबा त्या पॅनलमध्ये जायचं नाही असं म्हणजे काही कार्यकर्त्यांची इच्छा होती का बाबा त्या पॅनलमध्ये जाऊ नको. तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं का ही जी निवडणूक आहे ही आमच्या आदिवासी समाजाची, आदिवासी निमगिरी सोसायटीची, याचा आणि राजकारणाचा काही संबंधच नाही आहे ना, काही संबंध नाही याचा आणि राजकारणाचा. हे सगळ्या पक्षाचे लोक आम्ही एकत्र येऊन एक बुवा आपल्या आदिवासी समाजाची एक सोसायटी प्रगती व्हावा म्हणून आम्ही एकत्र आलो.
अ, म्हणजे या या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा सहभाग घेतला होता असं तुमचं म्हणणं आहे?
हा, म्हणावं लागेल ना, म्हणजे प्रत्यक्षात हे नाही पण जे कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून येत होतं तर असं वाटू लागलं का बाबा आपल्याला थोडं वरिष्ठ यांचं सुद्धा आपल्याला थोडं दडपण आहे. परंतु मी काय कुठल्या दडपणाला न बळी न पडता मी आपलं जो पॅनल आहे त्या पॅनलला पॅनलला मी पाठिंबा दिला.
अ, आपल्या शेजारी अ, केदारी सर पण आहेत. केदारी सरांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये बरीच रंगत आणली होती. केदारी सरांनी अ, एक बाईट दिली होती मध्ये की अ, त्यांनी तळेश्वर अ, पॅनलला अ, जाहीर पाठिंबा दिला होता. त्यानंतर परत ते इकडे आले आहेत. नक्की हा काय प्रकार होता? आज तुमच्या पॅनलमधून निवडून आलेत, काय सांगाल तुम्ही अ, केदारी सर?
विषय असा आहे की मी पहिलंच अध्यक्षांना सांगितलं होतं की आम्ही लंगोटी मित्र आहेत, आमच्यात काही बदल होणार नाही. जी शिवाजी महाराजांच्या काळातली नीती म्हणजे बहिर्जी नायकांची नीती, हेर खातं, या पद्धतीने मला थोडंसं वागावं लागलं. आणि रात्री जी बाईक दिली, का दिली की रात्री मी सांगितलं का या कोरड्या विहिरीत उडी मारून हातपाय मोडण्यापेक्षा पाण्यातल्या विहिरीत पडून पोहलं तर आपण कडाला कुठंतरी लागू. आणि मी आमचा नियम म्हणजे काही जरी झालं असलं तरी आमचे फोन चालू होते, आमचे संबंध सगळे फार म्हणजे त्यांना आता प- पुढचं बोलायलाच नको. आम्ही लंगोटी मित्र म्हणल्यानंतर याच्या पुढचं दुसरं <laughs> वि- शब्दच नाही ते. आणि म्हणलं आपल्याकडून कधी अशी गद्दारी होणार नाही. त्या पद्धतीने आमचा पॅनल पूर्ण त्यांच्या ताकदीने त्या वादळाने बाकीची सगळी छपरं उडून टाकली आणि आमचा पूर्ण वेताळबाबा पॅनल विजयी झाला.
अं, नांगरे गुरुजी, तुम्ही पण अं, या पॅनलमधून निवडून आलात. तुमच्या अन- चेहऱ्यावरती ह्या विजयाचं हास्य आहे. काय सांगाल, कशा कशा पद्धतीने ही निवडणूक झाली आणि क- कशा पद्धतीने तुम्ही स्ट्रॅटर्जी वापरली होती?
खरं तर अध्यक्ष साहेब आणि मी एक दिवस निवडणूक लागल्यानंतर एका ठिकाणी त्यांच्या बंगल्यावर आम्ही निवांत क्षणी विचार केला आणि अध्यक्ष साहेबांनी आणि माझा दोघांचा एकच विचार होता का कुठल्याही परिस्थितीत आपल्या सोसायटीची आर्थिक परिस्थिती इतकी काही चांगल्या प्रकारची नसल्यामुळं आपण काय करू, या ठिकाणी आपण ही सोसायटी बिनविरोध करण्याचा प्रयत्न करू, हा अध्यक्षांचा प्रामाणिक विचार होता. परंतु अध्यक्षांनी या विचार पूर्ण होण्यासाठी त्यांनी एक दिवस निमगिरी गावामध्ये सर्व ज्यांनी ज्यांनी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केले होते त्या सर्वांना बोलवलं, मतदारांना बोलवलं आणि उमेदवारी अर्ज भरलेल्यांपैकी छप्पन लोकांनी भरले होते, त्याच्यापैकी एकावन्न लोक त्या ठिकाणी उपस्थित होती, चार पाच सहा लोक अनुपस्थित होती. त्यांच्या मनामध्ये निवडणूक लागावी आणि आपण विजयी होऊ अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये चुकीची भावना होती त्यांची. तर परंतु ज्यांचं चांगलं मत आहे त्या त्याला कधी अपयश येत नाही, हेच या निवडणुकीमधून दिसून येते. मी कुकडेश्वरला कुकडेश्वरला अभिनय अभिषेक करताना त्या दिवशी बबनराव तुम्हाला एक शब्द दिला होता की गुरुजी तुमच्या गावातून तर चार उमेदवार उभे राहिले. तुम्हाला सांगतो बबनराव, चार उमेदवार उभे राहिले परंतु मतं मात्र तीन पडलेत. किती पडले? मतं तीन पडलेत, मग त्यांना किती किती मतं येतील? तर गुरुजींचा इतकं म्हणजे गावासाठी मोठं योगदान आहे. पन्नास वर्ष मी माझ्या गावची ग्रामपंचायतीची इलेक्शन होऊन देत नाही. विविध सामाजिक कार्यक्रम असतील ते उत्कृष्टपणे या भागामध्ये सगळ्यांना मार्गदर्शक होतील अशा प्रकारचे मी माझ्या गावाचं वर्तन ठेवलेलं आहे. आणि माझ्या गाव माझा गाव आहे तर मी आहे, ही भावना माझ्या मनामध्ये असते. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की चार उमेदवार जरी उभे राहिले त्यांना बाकीच्या लोकांनी फसवलं. आपली साधी होळी जनता आहे, आता त्यांच्या लक्षात आलं आपण चौघ उभे राहिले आणि मतं तीन पडली. असो एवढंच मी बोलू शकतो.